तर गाईज दिवस दुसरा दुसरा.
खांदा देऊन साई तुमच्या पालखीला, ओ, खांदा देऊन साई तुमच्या पालखीला, पालखी नेईन शिर्डीला, पालखी नेईन शिर्डीला. माझ्या शिर्डीच्या नाथा पौर माझ्या नवसाला, माझ्या शिर्डीच्या नाथा पौर माझ्या नवसाला. पालखी निघाली साईबाबांची, माझ्या शिर्डीच्या नाथांची. ही पालखी साईबाबांची, सदा सबुरी शिर्डीवाल्यांची.
तुम्हाला जर माझ्या लाईव्ह मध्ये काही चान्स भेटला दोन शब्द बोलण्यासाठी, तुम्ही काय बोलाल?
आज आपण इथे पालखीला आलेलो आहे आणि इथे सुंदर अशी सोय झालेली आहे आणि पालखीचं नियोजन हे निलेश शेलार वगैरे ही कंपनी सगळी करत आहे आणि उत्कृष्ट अशी सोय जेवणाची पासून तर सगळी राहण्यापासून सगळ्या मुलांकडे ते लक्ष देत आहेत, एकदम जातीने लक्ष घालतायत आणि खूप आनंदाचा क्षण आहे हा. आपण शिर्डीला चाललेलो आहे सगळे आणि खूप पोरं मजा करतायत आणि उद्याचा प्रवास पण असाच आमचा जावो अशी मी साईबाबा त्यांनी प्रार्थना करतो.
उद्याचा प्रवास पण सांग कुठला आहे. उद्याचा प्रवास उद्याचा प्रवास कुठला आहे ते पण सांग ना. असा पाऊस बिना पावसाचा प्रवास झाला पाहिजे.
आणि मग तुम्ही पायी आलेत का शिर्डीला?
आम्ही मी ऑडी घेऊन आलोय माझी.
ऑडी.
हा, जरा मी सेवा करतो ना, त्याच्यामुळे मी ऑडीत पाणी वगैरे सगळं सेवा करतो ही सगळ्या मुलांची, साई भक्तांसाठी सेवा करतो.
अच्छा, असं म्हणजे साई भक्तांसाठी सेवा, साई भक्तांसाठी सेवा.
त्याच्यामुळे तुमचे धन्यवाद, तुम्ही मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
पण उद्याचा प्रवास पण सांग कुठून कुठपर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे. ओम साईराम पब्लिक. तर दिवस दुसरा. तर काल काही प्रॉब्लेम होते म्हणून मी ब्लॉग नाही बनवला गाईज. तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बसून मी सगळा दाखवेल का कुठे कसं काय विषय आहे, कुठं नाश्ता वगैरे असतो आमचा, कसं काय. आता आम्ही खूप मागं होतो, म्हणजे एक तो याच्या मुलं आम्ही खूप मागं राहिलो आणि हा खूप स्लो चालतोय. आणि.
गोगल काय सांग, कासवाच्या गतीने पुढे पुढे जातो तो.
गोगल काय डायरेक्ट कासवाच्या गती पुढे पुढे. तर आता चालतोय, आता मूड मध्ये आलोय म्हणून ब्लॉग बनवतोय ना. संकेत भाई माझ्या जोडीला आहे, संकेत भाई
ओम साईराम गाईस, साईमाई सकाळ.
बघू शकता गाईज तुम्ही, सगळ्यात मागं आम्हीच. ते बोलतात नाही का जनरल डब्बा, तो आमचाच. आणि आता आम्ही चाललोय, बघूयात आता पुढे पुढे कसं काय.
तुम्हाला खरं सांगतो काय, याच्या इकडे तिकडे फोटो काढण्याच्या नादामुळे आम्ही सगळ्यात मागे.
हॉटेलचा एक ग्रुप कुठे?
गाईज या यांनी मला खूप त्रास दिलाय गाईज, नुसता फोटो काढ, जिथे थांबल तिथं नुसता फोटो काढ फोटो काढ करतो गाईज. बघू शकता तुम्ही,
आयुष्यामध्ये फोटो खूप इम्पॉर्टंट आहेत गाईस. आणि फोटो आणून मी पहिल्यांदा आलोय पालखी, मग फोटो आयुष्यात निघले पाहिजे. या डिपूला
वा क्या बात है.
क्या बात आहे
तुमचा फक्त एकच डायलॉग, आम्ही तो ओरिजिनल आहोत.
गाईज. तर रात्री झोपलो होतो पण लगेच उठलो, बघतो तर सकाळ झालती.
झोपलाय सकाळी, उठला पण सकाळीच, बघतोय लगेच सकाळ झाली.
म्हणजे झोपलो सकाळी ना उठलो सकाळी असं बोलता येईल.
तरी हॉटेल
तुम्ही तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला तर तुम्ही लाईक सबस्क्रायबर नक्कीच करा, कारण का काय जो पहिला ब्लॉग आहे आपला, तर आपल्या ब्लॉगला प्रेम द्या.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट पण करा आणि कमेंट पण करा.
जसा इंस्टावर देता तसा युट्यूबवर दिला तर तुमचा भाव जरा करोडपती झाला तर झाला तुमच्या आशीर्वादाने.
अमिताभ बच्चनच्या आशीर्वादाने कोण बनेगा करोडपती.
कमेंट मध्ये ओम साईराम लिहा.
तो गाईज पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय. चलो सो बाय. गाईज पाऊस गेला, धावत आलो म्हणून पाऊस आम्हाला घाबरला.
फायनल
धावत आलो नाही, आम्हीच पावसाच्या अंगावर धावलो, पाऊसच गेला डायरेक्ट.
सत्यवाद आहे.
गेला का नाही पाऊस?
गेला गेला ओम साईराम
बघा गाईज, बघा गेला का नाही रे पाऊस?
गेला गेला.
अरे हम दौडते तो सब भागते. काय रे
एस के
ए ये तू शिर्डीला आलाय का? हे काय हे काय एस के एस के काय करतोय? साईराम बोला, साईराम, साई धाम नाही साईराम.
साईराम, हा साईराम, साईराम, साईराम.
नीट नीट पब्लिकला काय समस्या तुझी?
एकदम बरोबर चाललंय, पण पाय थोडा दुखतोय इथं.
ए जाऊ दे तुझं.
नॉनस्टॉप चाललेलो आहे मी.
ए कॅमेरा कॅमेरा इकडं. तुझा खास मित्र लकी आहे.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
हे बघा, हे हे बघा, हे गाडीतच बसतात हे ना, हे पालखीला नुसतं येतं ते, असे चालत नाही काय नाही.
यो, यो, फक्त बोलतोय काय कामाचं आहे.
काय तुम्ही बघू शकता.
काय यो फक्त
आता आम्ही नाश्ता वगैरे करू इथेशी, नाश्ता संपलाय पण आता आम्ही नाश्ता वगैरे करू.
S K S K.
सायलीनकर स्पॉन्सर आहे आज नाश्त्याला.
देख
साहिल कासवाच्या गतीने पुढे पुढे चाललाय, पण ह्यो मागच थांबतो कासव.
काहीच नाही बोलू शकत भावांनो, मी सगळ्यांच्या पुढे होतो, गद्दारी करते ते.
मी बर्थडे इथला जावाई. ओम साईराम राईट, तिथं आपला ग्रुप उभा आहे, तुम्ही बघू शकता. झूम कर रे, झूम कर थोडा, फ्लेक्स मार.
तर गाईज आता आमचा नाश्ता ऑर्डर केलेला आहे आमच्या पालखीवाले. आता आमचा नाश्ता येतोय.
चकना घ्या पहिले, चकना.
गाईज बघा
मूग भजी आलेले स्टार्टर.
काय चाकणं आहे काय,
<laughs> मूग भजी आहे.
मूग भजी आहे का?
शिर्डीला चाललोय.
चाकणा विकणा काय बोलतो शकताय का?
चाकणा तू बोललास ना. गाईज मी पण खातो तुमच्यासाठी, तुमच्या.
नको इडली आली का तुला?
तर गाईज आमच्या वाशिंदमधून इडली पाठवलेले आमच्या मित्राई, आमच्या मित्राने इडली मागवले आमच्यासाठी.
खाऊन बघा. ए वाटी वाटी नाही वाटी वाटी.
काय चटणी एवढीशी आहे, तिथं मला एकट्यालाच लागेल चटणी.
चार बोलले, चार ना चार बोलले तो.
वडापाव विथ इडली और ऍड त्याच्यामध्ये मिक मूग भजी, मूग भजीच ना रे?
वीस वडापाव.
हा मूग भजी. गाईज मी तर कधी खात नाही मूग भजी. ए ठेव ना मोबाईल, मी पब्लिकसाठी ब्लॉग बनवतोय ना म्हणून घेतलाय ना मोबाईल. हा खा चल पटापट. हे गाईज तर मी पण आता नाश्ता करतो, भूक लागली थोडीशी.
भेटू पुढच्या वेळेला.
पुढील वाटचालीसाठी निघल्यावरती तुम्हाला दाखवू आम्ही.
भेटू.
काही जण अचानक नजर गेली, मला वाटलं वाघ आहे,
बाई.
मला वाटलं वाघ आहे, पण वाघ नाही, माणसं आहेत. <laughs> साईराम साईराम.
ओम साईराम.
बघू शकता खूपच वरती आहे. चलो तर गाईज आता आम्ही चाललोय दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी. तर अजून आमचा प्रवास तरी पण बारा तेरा किलोमीटरचा असेल ना रे?
चालूच आहे. हा मग पंधरा.
बारा तेरा किलोमीटरचा असेल. आणि खूपच पाय दुखतात आणि आमचे मित्र मागे येत आहेत,
पाय दुखत नाही, पाय सुजलेत. आणि एक तेल लाव्या पुढे गेलाय.
तेल लाव्या पुढे चाललाय, जो फक्त गाडीमध्येच बसतो,
ये भा. आणि थोडासा जवळ राहिला का चालतो.
फक्त गाडीमध्ये आलाय गाईज. आणि स्टोऱ्या टाकतो, दिवस दुसरा दिवस तिसरा.
नाही तिसरा अजून टाकला नाही, दिवस पहिला.
बघू शकता तुम्ही त्याला तेल लाव्या.
तेल लाव्या.
काय रे तू गाडीत नाही बसला आता?
ब्लॉग मध्ये यायचा होता त्याला म्हणून. काय चलो
काय गाडीत नाही बसला तू?
गाडीत कशाला बसायला पाहिजे आता? आता गाडीत बसायची गरज नाही, गाडीचा विषय संपला.
मग तर गाडीत आमचा संकेत पण गाडीमध्ये बसायला चाललेला, पण मी त्याला बोललो नको बसूस, मग मतलब काय चालत येऊन पालखीला नाही का.
तुझ्या यांच्यासारखा सात टाइम गाडीत बसा, एक टाइम.
शिर्डीला चालत चाललोय तर नॉनस्टॉप चालतच जायचा. सच्चा साई भगत चालतच जातो, गाडीमध्येच जात नाही.
ओम साईराम.
ओम साईराम, हम साईराम वाले, शिर्डी पैदली जाते.
साईराम. इकडे खाई दाखव ना, खाई दाखव, खाई दाखव इकडे, खाई दाखव.
देखो गाईज,
बोल ना दादा, बोल. पाय माझी पाय नाही दुखत कधी.
तर गाईज पुढील वाटचालीसाठी
माझे पाय नाही दुखत कधी. तुला माहिती आहे.
भेटू पुन्हा. चार्जिंग संपत आली मोबाईल.
समजून घ्या गाईज, पहिला ब्लॉग आहे,
एवढ्या चुकी तुझी नाही, माझे कॉल आई
अडचण आहे.
मिसिंग अंडरस्टँडिंग माझ्याकडून होतच राहतील.
काय ती
तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तर काय चुकलं माझं, कसं आहे ब्लॉग कसं आहे तर तुम्ही नक्कीच सांगा.
काय चुकलं माझं? ब्लॉग कसा आहे?
आता अवतार बिवतार तर लय घाण झालाय, आता दीपू राऊत वरून डायरेक्ट भिकारी राऊत झालोय मी, असं बोलू शकता तुम्ही.
बोल.
तर गाईज चलो, फोनला जास्त चार्जिंग पण नाही, पुढची जर्नी दाखवतो तुम्हाला. So bye. तर गाईज असं चालता चालता माझ्या वर्गातला मित्र भेटलेले मला, तुम्हाला दाखवतोय हो का माझा वर्ग मित्र सिद्धू, हा आमच्या वर्गातला चॉकलेट बॉय.
हा, चॉकलेट
काही बघा
खूपच दुःखामध्ये आहे, कारण मधमाशी चावली माझ्या बाबा इथे खूपच जोरामध्ये चावली.
इथं
काय माहिती तिथं मी काय वाईट केलं, तर आली अचानक मध्ये आणि डायरेक्ट इथे डसली माझ्या. काय करायचं, चला काय चार्जिंग पण नाही फोनला.
चला Bye bye. आणि बघा यांचे काय रिॲक्शन आहे, तुमची इच्छा काय, काय तुमचं म्हणणं म्हणणं काय
काय पब्लिक, काय बोलता पब्लिक? मग म्हणणं काय नाही, सगळ्यांनी एक्सपिरियन्स घ्या शिर्डीला जायचा.
काय म्हणणं? मला मधमाशी चाव चावली कशामुळे चावली असेल?
कारण की तू पोरींची जास्त जीवाशी घेतो म्हणून तुला मनाशी चावली. हा कहाणी आहे खरी.
मध मधमाशी तुला जावली.
हा पण मधमाशी मला का चावली असेल?
कारण की तू पोरींचं आयुष्य तुझं.
तू गपरे, तुला तुला नंतर विचारेल. मधमाशी का चावली असेल काय तरी पण?
काय माहित नाही, तरी पण काही एवढे आयडिया नाही.
हे मधमाशी मला का चावली असेल ब्रो?
चावली ना, आगली तुझ्या तोंडावर.
सांग ना का चावली असेल तरी.
तिला हागायला जागा नव्हती भेटत, ते तोंडावर आली.
हे बाबा का चावली असेल मधमाशी माझ्या? हा I don't know.
आवडलाच तुला जर.
आवडलो मी तिला गाईज, मधमाशीला मी आवडलो यो वाटतो मला, असं वाटतं खरं बोलतोय, पण मी का तिला आवडलो, मीच का आवडलो? एवढे जण होतो आपण.
चॉकलेट बाय तू येस ना इथे.
हा हा ऐसा आहे क्या?
चॉकलेट बाय दीप्या.
नाही काय नाही, चॉकलेट बॉय नाही, मी करपलेला बॉय झालोय सध्या.
म्हणणं काय नाही, सगळ्यांनी एक्सपिरियन्स घ्या शिर्डीला जायचा.
काय म्हणणं? मला मधमाशी चाव चावली कशामुळे चावली असेल?
कारण की तू पोरींची जास्त जीवाशी घेतो म्हणून तुला मनाशी चावली. हा कहाणी आहे खरी.
मध मधमाशी तुला जावली.
हा पण मधमाशी मला का चावली असेल?
कारण की तू पोरींचं आयुष्य तुझं.
तू गपरे, तुला तुला नंतर विचारेल. मधमाशी का चावली असेल काय तरी पण?
काय माहित नाही, तरी पण काही एवढे आयडिया नाही.
हे मधमाशी मला का चावली असेल ब्रो?
चावली ना, आगली तुझ्या तोंडावर.
सांग ना का चावली असेल तरी.
तिला हागायला जागा नव्हती भेटत, ते
हे बाबा का चावले असेल मधमाशी माझ्या? हा I don't know.
आवडलाच तुला जर.
आवडलो मी तिला गाईज, मधमाशीला मी आवडलो. यो वाटतो मला असं वाटतं खरं बोलतोय, पण मी का तिला आवडलो, मीच का आवडलो? एवढे जण होतो आपण.
चॉकलेट बॉय तू आहेस ना इथं?
हा हा ऐसा आहे क्या?
चॉकलेट बॉय दीप्या.
नाही काय नाही, चॉकलेट बॉय नाही, मी करपलेला बॉय झालोय सध्या. तर गाईज फ्रेश वगैरे झालो आणि बसलोय आता जेवायला, जेवतोय. तर पब्लिक आपण आता कसारा घाट चढायचा चालू केलेलं आहे आणि जरा रेस्ट घेतली, थोडासा आराम केला. एक रील होती ती एडिट विडिट मारली मस्त की संध्याकाळी पोस्ट करायला. आता निघलोय आम्ही थेट कसारा घाट चढतोय, बघू शकता तुम्ही. चलो कसारा घाट. तर गाईज आता आम्ही थांबलोय कसारा घाटामध्ये. तर आमच्या भाऊचे खूप पाय दुखतायत म्हणून भाऊ जरा रेस्ट घेतोय. मग आम्ही इथून निघू थेट सरळ. पावड्याचा काय समस्या आहे तुझी? कसं वाटलं तुला वाशिंद पासून चालत येऊन?
खूप बरं वाटलं. स्वर्ग सुखाचा प्रवास म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे.
मग तुला बघून वाटत नाही, तुला बघून असं वाटतं की पाय बी मजबूत दुखतायत.
थोडं हातपाय दुखणारच ना तब्येतीमुळे, पण हिंमत हारायची नाही, हिंमत हारायची नाही.
दुखणार का? मग तू शिर्डीपर्यंत चालत येणार? तू तू शिर्डीपर्यंत चालत येणार आहे का?
होय होय, नक्कीच नक्कीच, प्रयत्न तर शंभर टक्के चालू
मग तू आता तू आता बोलू आता गाडीला लटकू का?
बोलत होतो. बोलायला काय तोंड आहे, काही बोलू शकतो मग.
हा, साई बाबा का नाम लेने का और चलते रहने का.
बोलो ओम.
साईराम. हा तर गाय मस्त लेटी घेतले मी, जाम पाय दुखतात म्हणून मस्त कसारा घाटात. तर गाय अर्धा कसारा घाट आम्ही क्रॉस केलेले आणि एकच गाणं आठवतोय, माग राहिला कसारा घाट ना आमच्या साईंच भारी ठाट. कसारा घाट चढला का नाही? आता थोडासा बाकी आहे कसारा घाट, मग घाटन देवी.
आमच्या बाईचा आता इथं झालाय फुगा, कारण की असं वाटतं त्यांनी खाल्ली हो पुडी. बघा त्याचं तोंड आलं जरा.
तर गाय जो माझा काय पण नाव खराब करतोय, माझ्या चावले इथं मधमाशी, दुपारी माझ्या मधमाशी चावले बघा गाईज, आणि ह्यो माझं नाव खराब करतोय तर तू खाल्ले ओमपुडी. आता काय करू मी, याला मारू का तुम्हीच मारता?
आम्हीच मारतो.
काय करता? तू मारतो?
मारू याला.
मारत याला, याला मारू आता आपण, याला मारू शंभर टक्के.
चल.
याला मारायचा ना.
चालेल. तर फायनली गाईज पोचलो झोपायच्या ठिकाणी आणि आता आम्ही चाललोय खालती. कुठे? इकडं इकडं रॉंग नंबर, रॉंग नंबर, चल सॉरी सर.
नंबर.
तिकडे खालती पालखी आहे. इकडेशी माझा भाऊ म्हणजे आमच्या मंडळाचा
बाबा सदस्य आणि अध्यक्ष, सगळा सांभाळ करणारा माणूस, सगळा सांभाळ करणार
ऋषी दिनकर आणि हे आमचे
गुरुवर्य चालक मालक संघटना.
ड्रायव्हर आणि ही आमची गाडी
ही गाडी स्टेरिंग दाखव, ही बघ गाडी स्टेरिंग.
आणि ही बघा हायवा टासटूस. गाईज अरे कुठे गेला? अरे माझा टावेल कुठे गेला? गाईज टावेल गायब. माझा टावेल कुठे गेला?
सर
हे माझा टावेल नाही दिसत तशी ना, माझी अंडर अंडर पॅन्ट आहे.
आहे ना माझी पण.
हे पण माझा टावेल नाही दिसत.
ये भाई ना चालू ते बॅग
गाईज अशा प्रकारे टावेल माझा गायब आहे. आहे गाईज, हाय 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 लपून बसलाय तिथशी टावेल माझा.
नाही, इथे काय नाही होणार, इकडे फरक पडत नाही.
कुठं चाललोय आपण गाईज?
अं, आता झोपायला
कुठं चाललोय? मग झोपायचं आता, मग जेवायचं कधी?
सोन्या केलं,
पहाटे फ्रेश व्हायचं आता.
फ्रेश फ्रेश होणार.
आता फ्रेश फ्रेश फ्रेश
बिल्डिंग घेतली नाही विकत.
हा हा डायरेक्ट आमच्या पालकांचा नाद नाही. बिल्डिंग बिल्डिंग डायरेक्ट कब्जा कब्जा गेला डायरेक्ट आपल्या पोरा कब्जा गेला सर, कब्जा कब्जा गाईज. तर गाईज आमची गँग अचानक अचानक संघटना, अचानक अचानक संघ संघटना आणि लक्की याला तुम्ही बोलत
आज एकदम पद्धतशीर काम आहे. मॅन प्रॉम
हे बघा आमचा परिस्थिती गरीब गरीब आहे हम.
ए मी काय बोलतो, तू माझ्या पब्लिक बद्दल काय काय म्हणणं आहे तुझा? तुझ्या तुला माझ्या ब्लॉग मध्ये दोन शब्द बोलण्यासाठी दिले तर तू काय बोलशील?
तुझ्या दोन कानाखाली मारीन पहिले मी.
का
तू चालत आलास ना वाशिम पासून इथपर्यंत आता म्हणून.
म्हणून म्हणून अरे तू जे चालत नाही आले त्यांच्या द्यायला पाहिजे कानाखाली.
तू ना अख्खा दिवस गाडीत बसून ये.
मी गाडीत बसून येऊ? मेरे दिल में साई बाबा है, पूरे सात दिन पैदल ही जाएगा दीपू राऊत. तुम्ही माझ्या दोन तुम्हाला दोन लाईव्हला आमचे शब्द बोलण्यात चान्स भेटला, तुम्ही काय बोलाल?
बोला ना, काय बोलू?
हे काय काय बोलणार असं आपल्या पालखीबद्दल का आपल्या एवढ्या आपली जर्नी शिर्डीपर्यंत आहे, आपण कसा प्रवास बिवास कसा काय तुमचा?
प्रवास व्यवस्थित झाला, पण थोडे पाय दुखतात आता.
जास्त नाही दुखत का? थोडेच दुखतात का?
नाही नाही, थोडंच दुखतात आता.
हा, मग काय
एक उद्यापासून आता घो- उद्या जाऊ आपण घोटी.
खोटी.
घोटीच्या साईडला नदी आहे, तिथं मस्त आंघोळ विंगोल धुणार, मग पुढे जाणार, नाश्ता करणार. नाश्ता झाल्यानंतर मग आपला प्रवास शिर्डीला पायी चालू राहणार.
हा मग कसं वाटलं तुम्हाला इथपर्यंत येता येता?
त्या
कसारा घाट, कसारा घाटाचा प्रवास कसा होता तुमचा?
कसारा घाटामध्ये थोडी माझी मिस्टेक झाली, त्याच्यामुळे मी रिक्षात बसलो भूषण साशीच्या.
<laughs> म्हणजे तू तुम्ही गाडीमध्ये आले का?
पाय दुखायला लागले, करणार काय?
गाडीमध्ये आले गाईज.
हा, आलो.
रिजेक्ट.
बाबा बोलत नाही तुम्ही पायी या, गाडीत बसा. श्रद्धाने जायचा, इच्छेने जायचा.
हा ठीक आहे, चल कट. प्रवास काय आहे उद्या?
नाही ना, उद्याचा प्रवास सांगायला पाहिजे ना.
उ- उद्याचा प्रवास कसा झाला पाहिजे, तुमचं म्हणणं काय?
उद्याचा प्रवास हा सुखरूप झाला पाहिजे अशीच मी साईबाबा यांनी प्रार्थना करतो.
उद्याचा प्रवास कुठपर्यंत आहे? उद्याचा प्रवास दुपारचा पिंपळगाव मोर,
उद्याचा प्रवास अ, दुपारचा आमचा पिंपळगाव मोर आणि संध्याकाळचा धामणगाव.
पिंपळगाव मोर आहे, पिंपळगाव, आणि संध्याकाळचा धामणगाव.
असाच पावसाने थोडीशी साथ दिली पाहिजे, असाच आम्हाला सहकार्य केलं पाहिजे असं मी अ, इंद्रराजाकडे प्रार्थना करतो का आमच्यावर सहकार्य कर.
आणि माझ्या आता जागी असला काढतो आता काढतो हा, प्रे- नाही, कृपा दृष्टी जाऊ दे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साईराम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आणि यो
आणि यो शांताराम.
तर गाईज, आता फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललोय कीर्तन ऐकायला.
मला घे ना.
आणि याला पण घेऊन जाणार आहे.
गाईज, आता जाऊ आपण जेवायला.
आणि ऋषी बोलतोय चल कीर्तन ऐकायला जाऊ.
चल ना आपण.
मग कीर्तन ऐकून झाल्यावरती मग जेवण वगैरे करू आम्ही. चला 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 चला.
चल, तुम्हाला दाखवतो आज.
तू आता आम्ही भजनच दाखवतो तुला. आमच्या आमच्या पालखीचं भजन तुम्ही ऐकाल ना, आनंद हा आनंद फक्त पालखीत.
ए लक्की, याची चप्पल दे.
चला चला चला.
आता गाईज, आपण आता जाऊ पा- जेवू तिथे आणि मग भजन करून येतो. आपण पहिले भजन करू, मग जाऊ.
पहिले भजन करायचा, पहिले भजन मग.
पहिले भजन करू. चला, दाखवतो आता.
ए साई, तो मोबाईल तिथे कुठं ठेवलाय?
तर गाईज बॅड लक, कारण क आरती संपायला आले, पण भजन तर मिस नाही करणार आम्ही. भजनला तर बसणारच. भजन भजनला बसायचा ना आपण.
मग आपण बसू का? बारा वाजले तरी पण बसू.
बारा वाजले तरी बसू. हा, मग नात करते काय, भजन करावंच लागतं.
उचला का टाकून हात पण टाकून टी शर्ट
मला
सर रे.
आणि आम्ही पोचलो.
आता काही
तर गाईज गर्दी खूपच आहे आणि
तर आम्हाला बसायला नाही भेटला. आता आम्ही उद्या डायरेक्ट येऊ.
बसलो असतो भजनाला, पण पब्लिक बोलली असती व्हिडिओ बनवायला आलाय का भजनाला आलाय, तर त्यांना कोण सांगेल ब्लॉग बनवतोय मी.
पण
आता भूक लागले, आता जेवू जेवू वगैरे, मग नंतर बघू पुढचा कसं काय.
आता जेवू मग जरा टाइमपास करू, मग झोपून घेऊ.
तर गाईज भूक लागलेली म्हणून आलतो पापड खायला. आणि जेवण जेवायला जाऊ आता थोडा वेळ. जेवण्या जेवायला काय काय केलं रे आज संकेत?
डाळ भात आहे, पनीर वाटाण्याची मिक्स भाजी आहे आणि ठेचला चटणी पण आहे.
अजून?
आणि मी हे बुंदी आहे.
हम्म, जेवण झालं होते काय? काय भजन बिजन आहे का, कीर्तन काय?
ते दरवर्षीच आहे भाई, असतोच.
मग तू नाचणार आहे असं ऐकलं मी.
नाही, नाचणारा तर वावीला ढेंच्याकडीच्या.
आता संकेत भाईने मागवलाय मसाला पापड. मागाशी खाल्ला साधा, आता मागवला मसाला. भावने ऐकत शंभर टक्के.